मित्रांनो नमस्कार. आज आपण धनगर समाजाचा इतिहास हा शोधनिबंध पाहणार आहोत. भारतीय समाजरचनेतील प्रत्येक घटकाचा इतिहास, संस्कृती आणि परंपरा ही स्वतंत्र ओळख घेऊन उभी आहे. परंतु ब्राह्मणवादी वर्णव्यवस्था लादल्यामुळे अनेक समाजाची खरी ओळख अस्पष्ट झाली आहे. अशा समाजांपैकी एक म्हणजे धनगर समाज होय. धनगर समाज हा प्रामुख्याने मेंढपाळ, गुराखी व पशुपालक म्हणून ओळखले जातात. परंतु केवळ मेंढपाळ म्हणून त्यांची ओळख करून देणे हा अन्याय ठरेल, कारण हा समाज प्राचीन गणराज्य व्यवस्थेत सहभागी होता. यादव व होळकरांसारख्या पराक्रमी घराण्यांचा वारसा यांच्याशी जोडलेला आहे. संत परंपरेत त्यांचे योगदान आहे आणि आजही ते सामाजिक न्यायाच्या संघर्षात अग्रभागी आहेत. या शोधनिबंधाचा उद्देश असा आहे की धनगर समाजाची खरी ओळख समजून घेणे, त्यांचा इतिहास बौद्ध काळापासून आधुनिक काळापर्यंत अनुक्रमाने मांडणे आणि त्यांच्या स्थानाबद्दल वस्तुनिष्ठ चर्चा करणे. यानंतर धनगर समाजाचा उगम व प्राचीन स्थान पाहू. धनगर या शब्दाची उत्पत्ती धन म्हणजे पशुधन आणि गर म्हणजे रक्षक अशा प्रकारे केली जाते. त्यामुळे धनगर म्हणजे जनावरांचा कळप राखणारा. प्राचीन काळी पशुधन हे संपत्तीचे प्रतीक होते. त्यामुळे तेव्हा ज्याच्याकडे जनावरे, मेंढ्या, गायी, शेळ्या अधिक तो समृद्ध मानला जायचा. धनगर समाजाचा उगम प्रागैतिहासिक पशुपालक समाजापासून झाला आहे. भीमबेटका येथील भित्तिचित्रांत मेंढ्यांचे कळप राखणारे गुराखी दिसतात. दक्षिण महाराष्ट्रातील पुरातत्वीय स्थळांतून देखील मेंढ्यांचे अवशेष आढळले आहेत. त्यामुळे हे स्पष्ट होते की सुमारे 2500 ते 3000 वर्षांपूर्वी या समाजाचे अस्तित्व होते. धनगर समाज फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित नव्हते. गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश व राजस्थान या प्रदेशांत देखील त्यांची वस्ती आहे. या सर्व ठिकाणी त्यांचा एकच वैशिष्ट्यपूर्ण धागा आढळतो, तो म्हणजे पशुपालन व लढाऊ वृत्ती. त्यानंतर बौद्ध काळातील धनगर व पशुपालक समाज. बौद्ध काळात जातीव्यवस्था नव्हती. त्या काळात अनेक गणराज्ये अस्तित्वात होती. त्यामध्ये कृषक, व्यापारी, पशुपालक हे सर्व स्वतंत्र गट म्हणून सहभागी होते. त्रिपिटक व बौद्ध ग्रंथात पशुपालक समाजाचा उल्लेख आहे. भिक्षूंना दूध, दही, लोणी व लोकर दान करणारे गट म्हणून त्यांचे वर्णन येते. ह्युएनसांग या चिनी प्रवाशाच्या प्रवासवर्णनात देखील भारतात पशुपालक समाज मोठ्या प्रमाणात असल्याचा उल्लेख आढळतो.
बौद्ध काळात धनगर समाजाने बौद्ध संघाला मोठे दान दिलेले आहे. त्यांच्या ओव्यांतून आणि लोककथांतून हा संदर्भ टिकून आहे. त्यामुळे बौद्ध काळात धनगर समाजाचे स्थान आदराचे होते हे निश्चितपणे सांगता येते. यानंतर गणराज्य व्यवस्थेत धनगरांचे स्थान कशा प्रकारे होते ते पाहू. शाक्य, कोलीय, लिच्छवी आणि मालव या गणराज्यांसोबत पशुपालक गण देखील होते. धनगर समाजाने आपली ताकद प्रामुख्याने पशुधनाच्या मालकीवर व लढाऊ परंपरेवर उभी केली. यानंतर पशुधन हे युद्धाच्या वेळी महत्त्वाचे साधन होते. गुरे, मेंढ्या, घोडे यांच्या साहाय्याने सैन्याचे पथ्य चालवले जायचे. त्यामुळे धनगरांसारख्या समाजाला गणराज्यात महत्त्वाचे स्थान मिळाले. त्यानंतर ब्राह्मणवादी वर्णव्यवस्था येण्याअगोदर त्यांची स्थिती कशी होती ते पाहू. ब्राह्मणवादी वर्णव्यवस्थेच्या आधी समाजात कोणताही उच्च नीच भेद नव्हता. पशुपालक, शेतकरी, कारागीर हे सर्व समानतेने जगत होते. धनगर समाजाला स्वतंत्रता होती. ते आपला धर्म, परंपरा, उपजीविका स्वातंत्र्याने पाळत होते. त्याच्यानंतर ब्राह्मणवादी वर्णव्यवस्था आल्यावर धनगरांचे स्थान कसे झाले? परंतु जेव्हा ब्राह्मणवादी वर्णव्यवस्था लादली गेली तेव्हा मात्र धनगर समाजाला शूद्र वर्गात ढकलले गेले. त्यांच्या पारंपरिक ज्ञानाला तसेच पशुपालन, औषधोपचार, लोकपरंपरा यांना कमी लेखले गेले आणि धार्मिक कार्यातून त्यांना बाहेर काढण्यात आले. मंदिर प्रवेशावर देखील बंधने लादण्यात आली. त्यांना फक्त मेंढपाळ या ओळखीपुरतेच मर्यादित केले गेले. तरीसुद्धा हा धनगर समाजाने आपली ओवी, परंपरा, भजन, कीर्तन, लोकदैवत यांच्याद्वारे आपली संस्कृती टिकवून ठेवली. त्यानंतर आपण पाहू धनगरांचे शौर्य व लढाऊ परंपरा. धनगर समाज केवळ मेंढपाळ नव्हता, तर तो योद्धा व शासक देखील होता. धनगर समाजाचा हा लढाऊ वारसा महाराष्ट्राच्या इतिहासाला समृद्ध करणारा आहे. संत परंपरेतील धनगर संत. धनगर समाज संत परंपरेतही महत्त्वाचा आहे. त्यात संत रामजी बाबा धनगर समाजातील प्रमुख संत होते. त्यांनी भजन कीर्तनाद्वारे समाजातील अंधश्रद्धा, रूढी परंपरा मोडून काढल्या. त्यानंतर गोदाजी पांढरे, इंद्राजी गोरड, नाईकजी पांढरे धनगर संत, ज्यांचा उल्लेख धनगर समाज प्राचीन इतिहास व गोत्र या पुस्तकात सापडतो. त्यांच्या भजनांमधून, ओव्यांमधून समाज जागृतीचा संदेश दिला गेला. याशिवाय धनगर समाजाची ओवी परंपरा ही स्वतःमध्ये संत परंपरेइतकीच समृद्ध आहे. त्या ओव्यांतून जीवनदर्शन, श्रमाची महती आणि दैवताविषयीची श्रद्धा दिलेली आहे.
यानंतर धनगर समाजाची दैवत व परंपरा पाहू. धनगर समाजाची उपासना ही लोकदैवतांवर आधारलेली आहे. यात बिरोबा कळपाचे रक्षण करणारे दैवत आहेत. महाराष्ट्रातील अनेक भागांत बिरोबाची जत्रा फार मोठ्या प्रमाणात थाटात भरते. त्यानंतर बाळूमामा करिश्माई लोकदैवत, आजही लक्षावधी लोक त्यांना मानतात. त्यांच्या जत्रा, भाकरी व दुधाचा प्रसाद प्रसिद्ध आहे. धनगर समाजाच्या दैवतांची ही परंपरा त्यांची संघटन शक्ती व सांस्कृतिक एकात्मता दर्शवते. यानंतर आपण पाहू आधुनिक काळातील त्यांचे योगदान कशा पद्धतीने होते. आधुनिक काळात धनगर समाजाने शिक्षण व समाजकारण व राजकारणात पाऊल टाकलेले आहे. शिक्षण प्रसारासाठी अनेक संस्थांची स्थापना देखील केलेली आहे. सामाजिक सुधार चळवळींमध्ये सहभाग घेतलेला आहे. राजकीय क्षेत्रात आमदार, खासदार अशा प्रतिनिधींनी समाजाचा आवाज बुलंद केलेला आहे. त्यानंतर धनगर आरक्षण प्रश्न व आधुनिक संघर्ष. धनगर समाजाचा सध्याचा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे आरक्षण. सध्या ते OBC गटात आहेत, परंतु धनगर समाजाला ST आरक्षण मिळावे अशी त्यांची मागणी आहे. या प्रश्नासाठी समाजाने दीर्घ चळवळ चालवलेली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यामुळे समाजाची संघटना व एकजूट प्रकट झाली आहे. त्यानंतर आजचा धनगर समाज सामाजिक व शैक्षणिक आणि आर्थिक चित्र कसे आहे ते पाहू. सामाजिक जर पाहिलं तर समाज एकसंघ असूनही उपविभाग व गोत्रांमध्ये विभागलेला आहे. शैक्षणिक स्थिती जर पाहिली, हळूहळू प्रगती होत आहे, तरीही ग्रामीण भागात मागासलेपणा आहे. आर्थिक परिस्थिती जरी पाहिली, अजूनही मोठा हिस्सा पारंपरिक मेंढपाळ व्यवसायावरच अवलंबून आहे, पण अनेकांनी शिक्षण व नोकरीमुळे आधुनिक क्षेत्रांत पाऊल टाकले आहे. राजकीय क्षेत्र जर पाहिलं तर होळकर घराण्याच्या परंपरेपासून ते आजपर्यंत समाजाचे अनेक नेते महाराष्ट्राच्या व राष्ट्रीय राजकारणात आहेत. निष्कर्ष, धनगर समाजाचा इतिहास केवळ मेंढपाळ म्हणून न मोजता गणराज्यातील नागरिक, योद्धे, शासक आणि संत, समाजसुधारक म्हणून पाहिला पाहिजे. बौद्ध काळात त्यांनी समृद्ध स्थान उपभोगले. ब्राह्मणवादी व्यवस्थेत त्यांना खालच्या पातळीवर ढकलण्यात आले, तरीही त्यांनी आपली ओळख टिकवून ठेवली. मल्हारराव होळकर आणि अहिल्यादेवी होळकरांसारख्या पराक्रमी शासकांनी समाजाचा लौकिक वाढवला. संत रामजीबाबा, गोदाजी पांढरे यांसारख्या संतांनी आध्यात्मिक योगदान दिले. बिरोजी व बाळूमामांच्या उपासनेतून समाजाने आपली सांस्कृतिक एकात्मता जपली. आज ते आरक्षणासाठी संघर्ष करत आहेत, पण शिक्षण व संघटनेच्या जोरावर प्रगती साधत आहेत.
धनगर समाजाची खरी ओळख अशी की ते इतिहास घडवणारे योद्धे व संत व शासक आहेत, ज्यांनी प्राचीन काळापासून आजपर्यंत आपली लढाऊ परंपरा व संस्कृती जपली आहे. या शोधनिबंधाचा उद्देश असा आहे की धनगर समाजाची खरी ओळख समजून घेणे, त्यांचा इतिहास बौद्ध काळापासून आधुनिक काळापर्यंत अनुक्रमाने मांडणे आणि त्यांच्या स्थानाबद्दल वस्तुनिष्ठ चर्चा करणे. धन्यवाद.